शिरूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार शिवाजी आढेराव पाटील यांचा प्रचाराला उड्डंड असा प्रतिसाद मिळत आहे आणि महायुतीचे घटक पक्षही जोरात तयारीला लागलेले आहेत शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना पदाधिकारी बैठक चाकणमधील ऐश्वर्या आयकॉन आंबेठान चौक येथे संपन्न झाली महायुतीत नव्याने सामील झालेले मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक काल चाकण येथे संपन्न झाली त्यावेळी मानकर सर यांनी मनसे पदाधिकाऱ्यांनी निर्धार केला आहे अभिनेत्यांच्या तीन तासाचा पिक्चर नाही पाहायचा तर जीवनभराची जीवन, जीवन समृद्ध करणाऱ्या लोकप्रिय प्रतिनिधी शिवाजी आढळराव पाटील यांना निवडून द्यायचे आहे महायुतीमध्ये बूस्ट फॅक्टर म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुमच्या सोबत आहे त्यामुळे विजय निश्चितच दादांचा होणार अशी भावना व्यक्त केली आणि आम्ही महाराष्ट्र सैनिकांनी निर्धारच केलेला आहे की आपल्याला तीन तासाचा पिक्चर नाही पाहिजे तर आपल्याला लाईफ टाईम हा देश समृद्ध कसा होईल यासाठी आपल्याला शिवाजीराजांना आदरणीय मोदी साहेबांसाठी निवडून जायचं अभिनेत्यामधला आणि कार्यक्षम खासदारामधला फरक मला वाटतं की सहा विधानसभेमध्ये परिचित झालेला आहे आता आपल्याला लक्ष टीकेपेक्षा टीका आपल्याला करून आपलं जे म्हणतात ना तोंड खराब करायचं नाहीये कारण आपलं कामच बोलते आपलं नाणं खणखणीत आहे आता आपल्याला फक्त जसं मगाशीच कार्यशाळेत सांगितलं की ह्या पूर्ण सहा विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये दोन हजार दोनशे सत्तेचाळीस मतदान केंद्र आहेत त्या मतदान केंद्रावर केंद्रा आपल्याला लक्ष आहे त्याचप्रमाणे फरक जास्त नाहीये सहा लाख पस्तीस आणि पाच लाख सत्याहत्तर हजार म्हणजे माझ्या मते जवळजवळ फक्त पंचावन्न ते साठ हजाराचं मार्जिन आपल्याला यावेळेस डेव्हलप करायचं आणि पंचावन्न ते साठ हजार मार्जिन फक्त मागच्या जी काही खासदारकीची निवडणूक झाली त्यावेळेस वंचित बहुजन आघाडीचे कोण उमेदवार होते त्यांच्यामुळे हे मार्जिन निर्माण झालेले असा माझा जो काही अभ्यास आहे तो मला कळत आता आपल्याला हे सगळेच पक्ष अण्णांची ताकद आपल्या जवळ आहे दादांची ताकद आहे वळसे पाटील साहेबांची ताकद आहे म्हणजे दादाही बरोबर आहेत अण्णाही बरोबर आहेत वळसे पाटील साहेबही बरोबर आहेत म्हणजे हे तिघं तर आहेतच आणि आता बुस्टर फॅक्टर म्हणजे आमची मनसेही तुमच्या बरोबर आहे त्याच्यामुळे हे तुम्हाला निवडून यायला कोणती अडचण येणार नाही आम्ही बिनशर्त पाठिंबा दिला आहे आम्हाला काही नकोय आम्हाला काय पाहिजे ते समीर भाऊंनी त्यांच्या शब्दामध्ये व्यक्त केलं की सन्मान्य राजसाहेबांना काय हवं सन्मान्य राज साहेबांना त्या मागण्यांमधन हे आपल्या लक्षात आले जाते आदरणीय खासदार साहेबांना विनंती की जो महाराष्ट्रासाठी लढणारा आमचा नेता आहे महाराष्ट्राच्या हितासाठी लढणारा नेता आहे महाराष्ट्रातल्या मातीसाठी लढणारा नेता आहे महाराष्ट्रातल्या मुलांसाठी नेताना लढणारा नेता आहे अशा नेत्यांनी ने तुम्हाला खंबीर पाठिंबा दिलाय राजसाहेबांचा शब्द हा महाराष्ट्रासाठी एक अनमोल शब्द असतो आणि मला निश्चित ग्वाही आहे की आदरणीय शिवाजीदादा मनसे बरोबर असल्यामुळे निश्चितच निवडून येतील आम्ही काम करणार आम्ही काम करताना आम्ही कोणत्या बाबींचा विचार करत नाही आम्ही लढताना कोणत्या बाबींचा विचार केलेला नाही आणि मला वाटतं की आदरणीय वागसकर साहेब असतील आमचे दादा असतील पालसकर साहेबांनी सूचना दिल्या उरका लवकर दादांना पुढे पाठ्यावर जायचे थांबलेले एकदा मनसे पूर्ण ताकदीनिशी आदरणीय दादांच्या निवडणूक होत नाही तोपर्यंत आम्ही कार्यरत राहू धन्यवाद दादा आहेत आता बैठकीला व्यासपीठावर मी आपली थोडी मंडळी आहेत आपल्याला आदरणीय दादांचं अतिशय प्रामाणिकपणे आणि चांगलं काम करायचे आपल्याला ज्या ज्या ठिकाणी असेल म्हणजे अजय शिंदे मी इथे निरीक्षक असून सगळे आपण मंडळी आहेत साहेबांचा आदेश आहे आदरणीय राजसाहेबांचा काल आम्ही साहेब ठाकरे दादांना स्टेजवर भेटले आणि सांगितले की आमचा प्रत्येक महाराष्ट्र सैनिक हा आदरणीय राजसाहेबांचं शब्दाचं पालन करेल आणि आपलं काम ह्या अतिशय जोरात करेल आणि आपल्याला निवडून आणण्यासाठी जे जे करावं लागेल ते सगळं महाराष्ट्र विमान सेना या ठिकाणी करेल तुमच्या सगळ्यांच्या वतीने दादा जातो सचिन वायासह नंदू बोराडे स्टार महाराष्ट्र न्यूज चाकण पुणे